महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव बजरंग बली की जय.
देवदत्त गणपती की जय.
एकोणचाळीसाव्या कथा चरपटीने जिंकले अमरनाथा, हरिहरादी देवा समस्ता स्वर्गे ख्याती लाविले.
आणि एकोणचाळीसव्या अध्यायामध्ये आपण काय ऐकले की चरपटीनाथांनी इंद्राला बी जिंकले, महादेवाला बी जिंकले आणि विष्णूला बी जिंकले, ती कथा आपण ऐकली.
तरे तो अध्याया करिता पठन तो योद्धा जाता तपधन शस्त्र बाण पावना जय घेऊन येईल के.
आणि या अध्यायाचं जो पठण करील, आता युद्धाचं काही कामच नाही, पण युद्ध समयात कुठं जर गेला तर शस्त्र अस्त्राने हे निपुण राहून तो युद्ध जिंकूनच येईल.
यावरे चाळीसाव्यात कथन सर्व नाथांचे हे पाक शासन स्वर्ग नेऊन करे हवन विद्यार्थी रूपे अर्थ पूर्वेला.
आणि चाळीसव्या अध्यायात आपण ऐकले की इंद्राने काय केलंय, सोमयाग यज्ञ केलाय आणि त्याच्यासाठी सर्वच नाथ आणि चौऱ्याऐंशी सिद्ध हे स्वर्गात बोलवलेले आहेत.
तरे चाळीसावा नित्य पठन करिता लाभेल सर्व इच्छिल्या अर्था यश श्री ऐश्वर्य योग्यता पुत्र पौत्रे नांद्याला.
आणि हे चाळीसव्या अध्यायाचं जो पठण करील त्याला यश, पुत्र प्राप्ती, हे बाकी सुख समृद्धी सर्वच भेटल असं म्हणतात.
एकोणचाळीसांचा फलार्थ तोच प्राप्त तदर्थ के चाळीसावा एक परिचा के कामधेनू कल्पतरो.
आणि शेवटचा चाळीसवा अध्याय म्हणजे कसं आहे, कामधेनू कल्पतरू त्यासारखं आहे. आणि एकोणचाळीसव्या अध्यायाची जेवढी फलप्राप्ती आहे तेवढी फक्त चाळीसव्या अध्यायामध्ये आहे.
गोरक्षा बोलता वाचा करणा त्या त्या सत्या मानेल जना जो निंदक याते दावेल निंदुना तो अधिकारी विघ्नाचा.
आणि असे गोरक्षनाथ स्वतः म्हणतात की जे ह्या चाळीसव्या अध्यायामध्ये बी जे म्हणजे श्रद्धा ठेवून जे त्याचं बी पठन मनन करील ते, आणि जे याच्याविषयी विरोध करील त्याच्या माग विघ्न लागन असं म्हणतात.
या लोके परालोके राहणार नाही परमसुखे निर्वंश पावणे शेवटी वंशे पिचल ग्रंथ निंदिता.
आणि जो निंदा करीन ते या लोकात बी नाही, स्वर्ग लोकात बी नाही, म्हणजे जिथं राहील तिथं हा दुःखीच राहील. त्याच्याने श्रद्धा चांगली ठेवा.
आगा ग्रंथ नोया भक्ते सारा आहे गोरक्षाचा किमगारा परिपालतुने भाषांतरा महाराष्ट्र अक्षरे रेखिला.
आणि हा ग्रंथ नसून आपल्या उद्धारासाठीच एक एक साधन आहे आणि त्याचा सर्वांनी त्या साधनाचा उपयोग करून घ्यावा.
म्हणून श्रोत्यावा भाविक जन सोडून द्या के निंदा वचन विश्वास पर स्वार होऊन मोक्ष मुक्काम करा के.
त्याच्याने ग्रंथकर्ते म्हणतात की ह्या ग्रंथावर प्रत्येकाने चांगला विश्वास ठेवा आणि विश्वास नाही ठेवल्यानंतर हातानेच विघ्न ओढवले जाईल.
तरी हा ग्रंथ संग्रह करण्या चमत्कार पावा पठन करून हे चाळीस प्रसंग मंत्र मंत्र निर्वाण सिद्धीचे असते.
आणि त्याच्यानंतर म्हणते ज्यांना काही पाहायचं त्यांनी हा ग्रंथ म्हणजे घरी बी संग्रह करून ठेवला तरी त्याच्यासाठी सुख समृद्धीचंच साधन राहील.
हे चाळीस मंत्र परोपकारे आहेत दुःखाचे करतील बोरे, तरी संग्रह करून उघेचे घरे ठेवा विश्वास धरून या.
आणि तसंच हे ग्रंथातले चाळीस अध्याय म्हणजे चाळीस मंत्र आहेत आणि हे आपल्यासाठी संग्रह करून ठेवा, ज्यांनी दुःखाचं निवारण होईल आणि सुखाची प्राप्ती होईल.
ह्या चाळीस अध्यायात मंत्र यंत्र सुखकारक असते अति पवित्र, दुःख दरिद्र हरण सर्वत्र गोरक्षकाने निर्मिले.
आणि गोरक्षनाथानेच सांगितले की ह्या चाळीस अध्यायाचं श्रवण मनन पठण जे करील तर त्याला सुखाचा तो भागीदार होईल आणि दुःखाचं हरण होईल.
पठन करिता जन्मास मिळते जो अध्याय ज्या कार्य परते ते कार्य होईल निसंशय ते पठन करून पाहावे.
आणि ज्यांनी ह्या ग्रंथ सहा महिने वाचेल त्याचं कोणचंही कार्य कोणचंही काही काम असेल ते सर्व सिद्धीला जाईल.
या परे या परे उपरे वाचेता न ये जरे तळे संग्रह करून ठेवा घरे, नित्य वंदिता नमस्कारे कार्य त्यातचे घड्याला.
बरं, ज्याला काही वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तशा माणसाने हा ग्रंथ फक्त आपल्या घरी जरी म्हणजे ठेवला तरी त्याचं काय होणार आहे, फलप्राप्ती तशीच होणार आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय. उशीर केला.